TunePocket dot com.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. पिंपळगाव टोल नाक्यावर आयशर व कंटेनरच्या विचित्र अपघातात एक जण गंभीर. गेल्या काही दिवसांपासून नगर मनमाड महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. पिंपळगाव टोल नाक्यावर असलेल्या गतिरोधकावर भरधाव वेगात आलेल्या आयशर ट्रकने अचानक ब्रेक दाबल्याने पाठीमागून आलेल्या कंटेनरची जोरात धडक बसली. यामध्ये आयशर ट्रॅक्टर आयशरवरच्या रस्त्यावर कडेला जाऊन पलटी झाला, तर कंटेनरचा अक्षरशः चक्करचूर झाला असून त्यामध्ये जखमी चालकाला बाहेर काढण्यासाठी पोलिसांचा चक्क जे सी बीच्या मदतीने त्याचा त्यांना बाहेर काढण्यात आले. अथक प्रयत्नानंतर चालकाला बाहेर काढण्यात यश आल्यानंतर सुरुवातीला उपचारासाठी जवळच्या उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना नाशिक येथील हलवण्यात आले अशी माहिती मिळाली आहे. सुरेंद्र सिंग असे जखमी झालेल्या चालकाचे नाव आहे. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.